मित्रांनो नमस्कार. मी एक व्हिडिओ टाकला होता, ते व्हिडिओ इतका व्हायरल झालेला आहे की तुम्ही विश्वास करणार नाही, पण ती माहिती जरा मी लवकरच टाकली हे मात्र नक्की. ती माहिती अशी होती, प्रसिद्ध कीर्तनकार चैतन्य सयाजीराव वाडकर यांना पोलिसांनी अटक केलं आणि पोलिसांनी त्यांना पोलिसांच्या खाक्या दाखवला. ही माहिती पूर्ण चुकीची आहे हे आता लक्षात आलेले आहे आणि ही माहिती का चुकीची आहे त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर आणलेले आहे. मित्रांनो, संपूर्ण काही घटना आहे आपण जरा जाणून घेऊया. म्हणूनच मी कुठल्याही प्रकारची स्टोरी लवकर नाही टाकत, पण ह्यावेळेस जरा घाईच झाली एवढं मात्र नक्की. सोशल मीडियावर प्रसिद्ध कीर्तनकार चैतन्य यांनी येऊन त्यांनी आपल्या जबानी दिली. त्यांनी म्हणलं, मला कुठल्याही पोलिसांनी अटक केलेली नाही आणि नाही मला कुठल्या पोलिसांनी मारलेले, मी माझ्या घरात आहे आणि एकदम सुखरूप आहे. त्यावेळेस ही बातमी समाजामध्ये पसरवली जात होती, त्यांना ही बातमी माहिती नव्हती की माझ्याबद्दल ही अख्खी बातमी पसरवली जात आहे. हा, त्यांनी एवढं मान्य नक्की केलं की मी आणि माझं ते घर, मी आणि ती माझी जागा आहे त्या बिल्डर भांडखोर यांनी जप्त केलेली आहे, तिथं कंपाऊंड करून आपले मालकीचे दाखवायचं त्यांनी दाखवायचा प्रयत्न केला. ह्या बाबतीत मी कोर्टामध्ये खटला देखील दाखल केलेला आहे. पण माझ्याबद्दल असं इतक्या घाणेरडी राजनीती कोण करू शकतं हे मला माहिती नाहीये असं त्यांनी सांगितलं. त्याचपैकी त्यांनी असं सांगितलं, मी लवकरात लवकर मीडियाला गाठणार आणि त्यांना जाब विचारणार आणि मी कागदपत्रासह सगळी जाब तुम्हाला दाखवणार. ज्या प्रकरणामुळे माझी बदनामी होत आहे ती जमीन कोणाची आहे आणि कोणाची नाही तुम्हीच हे सिद्ध करा असं त्यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, त्याचबरोबर त्यांनी बरेच काही खुलासे केले. त्यांनी असं सांगितलं की ज्यावेळेस माझ्याबद्दल बातमी पसरवली जात होती मला ह्याबद्दल काही माहिती नव्हतं. मी संत साहित्य कीर्तनकार म्हणून ओळखलं जातो आणि मला एक शांत आणि कीर्तनकार म्हणून ओळखलं जातं, तर मी असं कृत्य का करू हे सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर त्यांनी हे देखील म्हणलं की माझ्याबद्दल कोण अशी अफवा उडवली, कोणी अशी अफवा उडवली, त्यांना माझी बदनामी करायची आहे आणि त्यामुळं ते लोक असे करायला लागलेत. आणि माझ्या जी जागा आहे तिथे एका नामी बिल्डरांनी कंपाऊंड केलेले नामी बिल्डिंग उभा करून कंपनी स्टॅब्लिश करायचा त्यांचा निर्णय आहे. त्यावेळेस त्यांनी माझ्या जागेवर कंपाऊंड केलेलं आहे, तिथं त्यांनी रस्ता काढायचं ठरवले असे हे देखील म्हणले गेलेले. मित्रांनो, त्यापैकी त्यांनी हे देखील म्हणलेले, कंपाऊंड टाकल्यामुळं त्या बिल्डर आणि माझी थोडी भाचाभाची झाली. त्याच नंतर मी ही घटना म्हणजे हे खटला न्यायालयात दाखल केला. त्याची पूर्णपणे चाचणी करावी, म्हणजे जमिनीची मोजमापणी करावी हे देखील सांगण्यात आलेले. हे सगळं न्यायालयाने ऑर्डर दिल्याच्या नंतर मी आपली मनमानी मर्जी का करू असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर मला ही घटनेची माहिती नसताना मला लोक फोन करून विचारत होते की तुम्हाला पोलिसांनी अटक केली का नाही. त्यावेळेस मी घरीच होतो आणि मला ह्याबद्दल माहितीच नव्हतं. त्यावेळेस मला लोकांनी कॉन्टॅक्ट केलं, त्यानंतर मला समजलं माझ्याबद्दल भलतेच अफवा सोशल मीडियावर टाकत आहेत, म्हणजे सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. त्याचबरोबर त्यांनी सोशल मीडियावर आपला कुठल्याही प्रकारचा म्हणजे कुठल्याही प्रकारची जमिनीचा वाद आहे का नाही त्यांनी ते स्पष्ट केलं. त्याचबरोबर मी लवकरात लवकर मी लाईव्ह येईन आणि पत्रकारांबरोबर मीटिंग बसवल आणि माझ्याबरोबर माझे डॉक्युमेंट्स असेल ज्यामुळं हे भांडणं चालू होईल असं त्यांचं म्हणणं होतं. मित्रांनो, ही घटना अशा प्रकारे घडलेली आहे, त्यांना कुठल्याही पोलिसांनी अटक केलेली नाहीये. ज्यावेळेस ही अफवा पसरत होती त्यावेळेस ते घरी होते असं त्यांचं म्हणणं होतं. मित्रांनो, मी ह्यावेळेस व्हिडिओ मात्र लवकर टाकला हे मात्र नक्की. मित्रांनो, मला सांगायचं एवढंच आहे की लोक जे सोशल मीडियावर टाकतात ते खरं असतं का नाही हे काहीच माहिती नसतं, त्यामुळं मी जास्त घाई करत नाही व्हिडिओ टाकायची. पण ह्यावेळेस मी जास्त घाई केली म्हणून ह्यासाठी माफी मागतो जाहीरपणे तुमची, कारण मी तुम्हाला चुकीची माहिती दिलेली आहे. कारण माझ्या चॅनलवर मी सगळ्यांना खरी माहिती देणं हे माझं उद्दिष्ट आहे. मित्रांनो, माझं सांगणं एकच आहे की मी कुठल्याही प्रकारची घाई करत नाही व्हिडिओ टाकायला, त्यामुळं माझे जे व्हिडिओ असतात ते उशिरा येतात, पण त्यामुळं आणखी काही लोक असतात ते पटकन व्हिडिओ टाकतात आणि त्यांना ते भेटतं, त्यामुळं मला नंतर यूज येत नाही. पण ह्यावेळेस मी ते लवकर टाकलं आणि मला यूज लवकर आले, त्यामुळं माझे चॅनल पण सबस्क्राईब झालं. त्यामुळं मला असं वाटायला लागलं की हे टाकणं ठीक आहे. पण नंतर त्यांचं अपडेट आलं आणि त्यांनी पाहिलं ते पूर्ण मला चुकीचं वाटलं ती माहिती देणं, म्हणून मी तुम्हाला स्पष्टीकरण दिलं की अशा प्रकारे ही घटना घडलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे ही घटना घडलेली आहे. घटनेच्या बाबतीत तुमचं काय मत आहे काय नाही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा एवढं मात्र नक्की. मित्रांनो, मी पुन्हा भेटायला. नमस्कार.
रामकृष्ण हरी. मी युवा कीर्तनकार चैतन्य महाराज वाडेकर. मंडळी, काल दुपारपासून प्रसारमाध्यमांवर अनेक वेगवेगळ्या चुकीच्या पद्धतीच्या बातम्या माझ्या नावानं प्रसारित झालेल्या मी पाहिल्या. एक संत साहित्याचा अभ्यासक या नात्यानं माझ्यावर असलेल्या प्रेमापोटी महाराष्ट्रभरातील तरुणांनी फोन मेसेज करून भेटीगाठी घेऊन काळजी व्यक्त केली. मी सर्वांना सांगू इच्छितो की माझ्या कुटुंबाच्या वडिलोपार्जित जागेमध्ये अतिशय दबावतंत्र वापरून एका भांडवलदार बिल्डरानं जागा हडपण्याचा प्रयत्न केला आणि तदनंतर कोणत्याही प्रकारची सविस्तर खातरजमा न करता एक चुकीचा नरेटिव्ह सेट करण्याच्या दिशेनं आणि बदनामी करण्याच्या हेतून ज्या बातम्या पसरवल्या गेल्या त्या खरंच खूप निराशाजनक होत्या. हरकत नाही, या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर माहिती आणि कागदोपत्री पुरावे देण्यासाठी उद्या दुपारी 2 वाजता पुणे येथे श्रमिक पत्रकार भवन या ठिकाणी मी जाहीर पत्रकार परिषद घेतोय. माझं आवाहन आहे की सर्व पत्रकारांनी आणि सर्व माझ्यावर प्रेम करणाऱ्या युवकांनी त्या ठिकाणी हजर राहायचंय. जरी वारकरी असलो तरी भले तरी देव काशीची लंगोटी, नाठाळाची माता हानुकाठी या उक्तीप्रमाणे आम्ही शेतकऱ्यांची पोरं कोणाची मक्तेदारी सहन करणार नाही एवढं निश्चित आहे.